श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सात सप्टेंबरचे प्रवचन पैसा नीती धर्माने मिळवावा काळजीचे काही कारण नसताना काळजीत राहण्याचे काहींना व्यसन असते व्यवहारात काळजी हा मोठा विकल्प आहे पैसा असल्यामुळे जर काळजी वाटू लागली तर तो पैसाच दूर केला तर नाही का चालणार पैसा टाकून देऊ नका पण पैशाच्या प्रेमातही राहू नका जीवापाड श्रम करून जो कमवायचा तोच जर दुःखाला कारण होऊ लागला तर काय उपयोग पैसा काही आयुष्याचे सर्वस्व किंवा सर्वश्रेष्ठ ध्येय व्यवहारामध्ये जीवनाला पैसा आवश्यक आहे आणि तो नीतीने वागून आपल्या पोटापुरता कमावणे जरूर आहे पैसा मिळावा हे व्यवहारदृष्ट्या योग्यच आहे पण जर तो मिळाला नाही तर आपले जीवन व्यर्थ आहे असे कोणी समजू नये पैसा आला तर तो भगवंताच्या इच्छेने आला आणि यदा कदाचित तो गेला तर भगवंताच्या इच्छेने गेला असे म्हणून आपले समाधान बिघडू देऊ नये पैसा गेला म्हणून काही अब्रू जात नाही आपली अब्रू आपल्या आचरणावर अवलंबून असते अशी म्हण आहे की पैसा पुरून उरावा इतका मिळावा पण आपल्याला जगात काय आढळते जीवनामध्ये पैसा आपल्याला पुरतो आणि आपल्या उरावर नाचतो हे काही पुरून उरणे नव्हे याच्या उलट आपण त्याला पुरावे आणि त्याच्या छातीवर नाचावे मनुष्य नेहमी म्हणतो की माझ्या मुलाबाळांची तरतूद मला केली पाहिजे मी काय आज आहे आणि उद्या नाही पण आपण जसे खात्रीचे नाही तशी आपली मुले बाळे तरी कुठे खात्रीची आहेत ही गोष्ट माणसाच्या लक्षातच येत नाही पैशाबद्दल रामचंद्राला उदास पण आले असे योग वर्णन आहे तसे ते आपल्यालाही लागू फरक एवढाच आहे की रामाचे उदासपण पैसा असणेपणाचे होते आणि आपले उदासपण पैसा नसणेपणाचे आहे पैसा नसल्याबद्दल आपल्याला उदास पण आहे कारण तो प्रपंचातल्या सुखाचे साधन वाटते पण त्याचबरोबर भगवंत हवा असेही आपल्याला वाटते आता आपण आपल्या पैशाचे बरोबर दोन भाग करू आपल्याला प्रपंचाला लागेल इतका पैसा प्रामाणिकपणे मिळवून आपण जगावे जास्तीची हाव करू नये हा झाला आपला पैसा अर्थात राहिलेला सगळा दुसऱ्याचा त्याचा लोभ करू नये श्रीमंत मनुष्य हा पैशासाठी म्हणजे लक्ष्मीसाठी सर्व जीवन खर्च करतो पण ती त्याचा मुळासकट नाश करते म्हणून नारायणाच्या स्मरणात लक्ष्मी मिळवली की ती आपला नाश न करता आपल्या आनंदाला कारण होते श्रीराम समर्थ पैसा हा नीती धर्मानेच मिळवावा तो वाटेल त्या मार्गाने मिळवणे इष्ट नाही શ્રી સદગુરૂ બ્રહ્મચૈતન્ય ગોંદલેકર મહારાજ કી જય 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 રઘુવીર સમર્થ